हे कोर्स केलं की तुम्ही जे जीवन जगता त्या जीवनामध्ये जर 70 वर्ष जगत असलं तर हे कोर्स केल्यानंतर 20 वर्षात तुम्हाला ॲडव्हान्स जीवन मिळेल, म्हणजे 90 वर्ष तुम्ही जगाल. मी मनोहर दाजीबा गायकवाड, राहणार कदेर, लोकमान्य टिळक विद्यालय कदेर येथे मुख्याध्यापक म्हणून सेवा केलेली आहे. तर अचानक स्टँडवर गेल्यानंतर मला एक जाहिरात दिसली, मानव वेदनामुक्ती केंद्र, आणि त्याच्यामध्ये असं सविस्तर माहिती दिलेलं होतं की रोग अनेक उपचार एक. एक बातमी वाचल्यानंतर मला जरा आनंद वाटला, आहे तरी काय. मलाही थोडंसं पायाला आग होत होती, गुडघ्याला त्रास होत होता, थोडंसं चाललं की चक्कर येत होती, अशक्तपणा होता. आणि हे बघावं तर आपण मी या मानव वेदना मुक्ती केंद्र बुधोडा या ठिकाणी सुडे सरांशी संपर्क साधलो. इथं आल्यानंतर त्यांच्याशी मी थोडीशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर मी लगेच त्या संस्थेमध्ये त्या शिबिरामध्ये मी सामील झालो. या 10 दिवसाच्या शिबिरामध्ये पहाटे 4 लाख उठवतात. उठवल्यानंतर व्यायाम 1 तास होतो. 1 तास व्यायाम झाल्यानंतर आम्हाला थोडंसं 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये गूळ आणि लिंबाचा रस दिला जातो. याच्यानंतर थोडंसं आराम करायला होतं आहे. पुन्हा नंतर हे झाल्यानंतर नाश्ता मिळतो आहे. नाश्ता झाल्यानंतर आणि पुन्हा मसाजकडे जावं लागतं आहे. मसाज जवळजवळ 1 तास ते करतात. मसाज इतका बेस्ट असतो आहे. मसाज म्हणजे कशा प्रकारचे प्रकार आहेत बघा. आपलं अंग मसाज करणे, चिखलामध्ये बुडवतात आणि चिखलामध्ये माखून एक ती चिखल वाळेपर्यंत सुकेपर्यंत ते तसं ठेवतात, पुन्हा आणि त्याला स्वच्छ करतात. हा एक त्या ठिकाणी हा भाग होतो. आणि आठवड्यातून एकदा जुलाब दिला जातो. जुलाबामध्ये गोमूत्र दिलं जात आहे किंवा काही एक गोळ्या जातात. दुसरं कुठलं औषध दिलं जात नाही. निसर्गोपचारावरच तिथे भर दिला जातो आहे आणि त्याच्यातूनच आपल्याला क्लिअर होत असेल. माणसाच्या जीवनामध्ये वात, पित्त, कफ असे 3 रोग असतात, परंतु हे आपण हे कोर्स केल्यानंतर त्या पुण्या सगळ्याचा समतोल राखला जातोय, आजारमुक्त आपण राहतोय, फ्रेश राहतोय, आनंदित जीवन जगतोय. अशा प्रकारचं आम्हाला तिथं प्रशिक्षणामध्ये मिळालं आणि 10 दिवसाचा कोर्स मी पूर्ण केला. पूर्ण केल्यानंतर मला असं आढळून आलं की त्यांनी सांगितलेले जे काही नियम आहेत ते नियमांचं पालन केल्यानंतर मी आज सध्या एकदम ठणठणीत आहेत. कुठल्याच प्रकारचा मला म्हणजे आजार जाणवत नाही. त्याच्यासाठी मला जनतेला असं कळकळीची विनंती आहे की तुम्ही अवश्य एकदा बुधोड्याच्या मानव वेदना मुक्ती केंद्राला भेट द्यावं आणि आपलं आयुष्य चांगलं घालवावं. जय हिंद.